नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवन आपल्याला अशा वळणावर आणून ठेवते जिथे सगळे मार्ग बंद वाटतात. पैसा असतो, प्रतिष्ठा असते, संसार असतो, पण तरीही मनात एक उणीव भासते. काहीतरी हरवत चाललंय असं वाटतं. आणि मग अचानक एक प्रसंग घडतो जो संपूर्ण आयुष्य बदलून टाकतो. आज आपल्या समोर आहेत डॉक्टर पुरुषोत्तम श्रावण चव्हाण, यवतमाळ जिल्ह्यातील एक नामांकित डॉक्टर, ज्यांनी स्वतःच्या मेहनतीने एक यशस्वी वैद्यकीय व्यवसाय उभारला. परंतु त्यांच्या मनात असलेली अस्वस्थता, समाधानाचा शोध आणि एका रहस्यमय वळणावर त्यांचे आयुष्य पूर्णपणे बदलून गेले. देव, मंदिरे, उपास तापास, व्रतवैकल्ये सगळं करून पाहिलं, पण समाधान काही मिळालं नाही. मग एक दिवस त्यांच्या दवाखान्यात एक पेशंट आला, ज्याने त्यांना एका अद्भुत मार्गाची ओळख करून दिली. सुरुवातीला त्यांनी दुर्लक्ष केलं, पण जसजसे दिवस गेले तसे त्यांना या मार्गाचे गूढ उलगडत गेले. अखेर एका धाडसी निर्णयाने त्यांनी आपल्या जीवनाची दिशा बदलली. त्यानंतर घडलेले प्रसंग थक्क करणारे आहेत. एक भीषण अपघात जिथे मृत्यू अगदी जवळ होता, परंतु कोणीतरी अदृश्य शक्तीने त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला वाचवलं. एक अशी भक्ती जी विज्ञानाने समजवता येत नाही, पण अनुभवता मात्र येते. अखेर कोणत्या घटनेने त्यांच्या मनातील अंधार दूर केला, कोणत्या निर्णयामुळे त्यांच्या आयुष्याला नवीन वळण मिळालं आणि कशामुळे त्यांचे संपूर्ण आयुष्य सुख समाधानाने भरून गेलं? चला खुद्द डॉक्टर पुरुषोत्तम श्रावण चव्हाण यांच्याच तोंडून ऐकूया त्यांच्या जीवनाचा हा अविश्वसनीय प्रवास.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
डॉक्टर पुरुषोत्तम श्रावण चव्हाण.
आपण कुठून आलात?
मी घाटंजीवरून, जिल्हा यवतमाळ, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
व्यवसाय प्रॅक्टिस करतो, मी डॉक्टर आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजाची गुरुदीक्षा सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेरा.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
हिंदू धर्मामध्ये जशी पूजा पाठ, आरती हे सर्व करत होतो आम्ही. मी सगळ्यात जास्त हनुमानजीला मानत होतो, शनिवारचे उपास करत होतो, मंदिरात जात होतो, शेंदूर नारळ वगैरे असं सगळं करत होतो. त्याचबरोबर मी साईबाबालासुद्धा जास्त मानत होतो. दरवर्षी शिर्डीला वगैरे जात होतो. एक दोन वेळा आम्ही महाराष्ट्र दर्शनलासुद्धा गेलो, पंढरपूरलासुद्धा गेलो. पण असं कुठंच काही असं समाधान शांती अशी काही मिळत नव्हती.
सर, जसं आपण सांगत आहात की आपण जी हिंदू धर्मातली जी काही प्रचलित भक्तिसाधना आहे, जशी देवी देवतांची पूजा करणे, मंदिरात जाणे, व्रतवैकल्य करणे, या भक्तिसाधना आपण करत होतात. तर मला हे विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आपल्याला कसं कळालं आणि आपण त्यांच्या शरणात का आलात?
माझे पेशंट होते, ते संत रामपालजी महाराजांचे शिष्य होते. तर ते दवाखान्यात आले आणि त्यांनी मला सांगितलं एक दोन वेळा. त्यानंतर त्यांनी मला कॅसेट्स आणून दिल्या, सत्संगाच्या कॅसेट गुरुजी संत रामपालजी महाराजाच्या. त्या कॅसेट मी घरी आणल्या आणि डी व्ही डीवर रोज एक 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 पाहत होतो. पाहता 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 मी माझ्या मिसेसलासुद्धा सगळं सांगत होतो की भक्ती काय आहे, आपला धर्मग्रंथ कोणता आहे, आपण काय करायला पाहिजे, आपण काय करत आहोत. तर हे धीरे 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 पाच सहा महिने लागले सरजी आम्हाला ते सगळं भक्ती समजायला. भक्ती समजल्यानंतर मग आम्ही चौकशी केली आणि बरवाला कुठे आहे, काय आहे, तर हे आम्हाला काही माहीत नव्हतं. हरियाणामध्ये आहे, कधी पाहिलं नव्हतं तिकडचा भाग, काहीच नाही. तर मग आम्ही भगतजीकडे गेलो आणि त्यांना सांगितलं मी की आम्हाला बरवालाला जायचं आहे, नामदीक्षा घ्यायची आहे, तर तुम्ही आम्हाला कोणतरी सोबत द्या. तर त्यांनी एक भगत, त्यांचेच गुरुभाऊ भगत होते, त्यांनी आम्हाला सोबत दिलं आणि आम्ही बरवाल्याला गेलो आणि नामदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगितलं की आपले जे पेशंट होते, जे काही रुग्ण होते, त्यांनी सर्वप्रथम संत रामपालजी महाराजांची माहिती आपल्याला दिली आणि त्यानंतर आपण ते ज्ञान ग्रहण केलं. तर मला हे विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे त्याच्यामध्ये असं काय विशेष होतं की आपल्याला ते पटलं आणि आपण तडक निर्णय घेतला की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायला काही एक हरकत नाही?
संत रामपालजी महाराजाचे नामदीक्षा घ्यायचं कारण ती भक्ती म्हणजे सत्यभक्ती आणि शास्त्रानुसार भक्ती असल्यामुळं आणि सर्व गुरुजी प्रत्येक गोष्टीचं पुराव्यासहित दाखवत असल्यामुळं ते आम्हाला पटून गेलं. प्रत्येक शब्द शब्द म्हणजे गीतेत काय म्हटलं जाते, गीतेत कृष्णाला काय उपदेश केला अर्जुनाला कृष्णाने, आणि आपण काय करत आहोत, आपण कोणती भक्ती करत आहोत आणि आपली भक्ती काय आहे, आपलं कल्याण कशानं होईल, हे सगळं परमा म्हणजे गुरुजी रामपालजी महाराजजी सगळं ते सत्संगामध्ये दाखवत होते कॅसेटमध्ये. ते सगळं पाहता पाहता आमच्या ते लक्षात आलं की खरी भक्ती काय आहे बुवा, कल्याण आपलं कसं क कशामुळं होऊ शकते, कोणत्या भक्तीनं होऊ शकते. तर त्या शास्त्रानुसार जी भक्ती सांगितली जाते त्यानुसार माणसाचं कल्याण होते, हे त्यातून सिद्ध होत होतं आणि ते गुरुजी सगळं पुराव्यासहित दाखवत होते रामपालजी महाराज.
सर, आपण एक व्यावसायिक आहात आणि स्वतः एक डॉक्टर आहात आणि बरेचसे रुग्ण आज आपण बरे केलेत आणि त्याचप्रमाणे आजसुद्धा आपण आपला जो प्रॅक्टिस आहे ती करत आहात. तर विज्ञान आणि अध्यात्म या दोन्ही गोष्टीकडे आपण कसे बघत आहात?
विज्ञान ठीक आहे, आपल्या जागी आहे, पण अध्यात्म आप आपल्या जागी आहे. अध्यात्मामध्ये कसं, ज्याची आस्था आहे सरजी त्यांना त्याचा लाभ मिळतोच. कारण आस्था म्हणजे पूर्णपणे ज्याची आस्था आहे, अंधभक्ती म्हणून नाही, पण डोळस भक्ती जर केली आपण, जर पुराव्यासहित सगळं पाहिलं तर आपल्याला हे लक्षात येते की काय आहे, सच्चाई काय आहे बुवा. तर त्यानुसार त्याचे अनुभवसुद्धा येतात. आम्हाला त्याचे बरेचसे अनुभव आले.
कुठल्या प्रकारचे अनुभव आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या नामदीक्षेनंतर आलेत?
कारण आता मी सरजी व्यवसाय करत असताना सगळ्याच प्रकारचे पेशंट माझ्याकडे येतात. त्यांना मी ट्रीटमेंट जी दिलं तर त्यात त्यांना शंभर टक्के म्हणजे रिझल्ट मिळत मिळत गेले मला या भक्तीत आल्यामुळं. या भक्तीपासून माझा व्यवसायसुद्धा वाढला आणि माझे पेशंट भरपूर बरे होत आहे. आधी प म्हणजे व्यवसाय करत असतानासुद्धा पैशाची टंचाई जायची, पण जेव्हापासून आम्ही या भक्तिमार्गात जुळलो तेव्हापासून आज आर्थिक, मानसिक, शारीरिक सगळ्या गोष्टींनी आज आम्ही पूर्णपणे समाधानी आहोत. आमची जे प्रॅक्टिस आहे ते ग्रामीण भागात असल्यामुळं स सर्वसाधारण गरीब वर्ग आमच्याकडे येतो. कारण ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे तो तर तालुक्याला जाईल आणि जिल्ह्याला जाईल. जे आमच्याकडे येणारे जे पेशंट आहे ते एकदम मध्यमवर्गीय आणि गरीब वर्ग, एकदम खालच्या म्हणजे जे एकदम रोजमजुरी करणारे जे लोक आहे ते आमच्याकडे येतात आणि त्यांच्याकडे काही एवढा पैसा राहतच नाही आणि मी त्यांच्यापासून खूप पैसा घेतही नाही. आणि भक्तिमार्गात आल्यामुळं तर हे तर आम्हाला माहीतच आहे क जर समजा आपण जर कोणापासून वाजवीपेक्षा जास्त जर पैसे घेतले तर त्याचे त्याचे परिणाम काय होतो म्हणून त्याचे परिणाम भोगावंच लागतात. कारण का हे काही चुकत नाहीच ना. कारण गीतेमध्ये सांगितलंच आहे की जसे कर्म केले तसं तर त्याला फळ भोगावंच लागते. फक्त हीच एक अशी भक्ती आहे की यात कर्मदंडसुद्धा परमात्मा काटू शकते. रामपालजी महाराजाच्या ज्ञानामध्ये जर तुम तुम्ही जर खरोखर भक्ती मार्गात आहात तर कर्मदंडसुद्धा परमात्मा काटू शकते. कबीर साहेब.
सर, खरोखरच संत रामपालजी महाराजांचे अनुयायी हे सिद्ध करतात की त्यांनी जे दिलेलं ज्ञान आहे हे अतिशय सत्य आहे आणि त्यांच्या मार्गावर ते पूर्णपणे चालत आहेत, यातून हे सिद्ध होतं. तर मला आणखीन एक विचारायचं होतं की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आले, आपल्याला तर हे ज्ञान झालंच आहे की आपण व्यवहारामध्ये कसं वागायला पाहिजे, परंतु ह्या ज्ञानाव्यतिरिक्त आपल्याला आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये काही अनुभव, काही चमत्कार असे काही बघायला मिळाले का?
वैयक्तिक जीवनामध्ये जेव्हा मी नामदीक्षा घेऊन बरवाल्याहून आलो त्यानंतर मी एक तिथून एक महिन्यानंतर फोर व्हीलर गाडी घेतली. फोर व्हीलर गाडी घेतल्यानंतर मी शिकून नव्हतोच, तर मी ड्रायव्हर ठेवला एक. ड्रायव्हर ठेवल्यानंतर आम्ही शिकत शिकत जात होतो आणि एका पॉईंटवरून गाडी मी पलटवली. पलटवली तर कधी माझा पाय ब्रेकवरचा पाय ॲक्सिलेटरवर पडला तर माझ्या लक्षातच नाही आला आणि गाडी जम झाली आणि चांगल्या तीन एक फूट खोल खड्ड्यातून गाडी शेतात जाऊन उभी राहिली. उभी राहिल्यानंतर बायनेटमधून धुपट वगैरे निघायला लागलं. परंतु आम्ही त्या गाडीत तिघंजण होतो, माझा लहान मुलगा, मी आणि ड्रायव्हर. एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला, मॅकॅनिकलला गाडी दाखव, तिथून गाडी ते चालत आली, त्याचे बेल्ट वगैरे तुटले, जे इंजनला ऑइल आणि कुलिंग वगैरे करतात ते, तरीसुद्धा गाडी घरापर्यंत ड्रायव्हरनं चालवत आणली. आणि जेव्हा गाडी मी मॅकॅनिकलला दाखवली तेव्हा गाडीला पन्नास एक हजार रुपये खर्च येतो म्हणून मॅकॅनिकलने सांगितलं. परंतु गाडीला पन्नास रुपये खर्च येत असताना आम्हाला थोडी अशी खरोचसुद्धा आली नाही. तर मला हे म्हणायचं आहे की जर समजा मी नामदीक्षा घेऊन जर नसतो त्यावेळेस, तर आमचा त्यावेळेस मृत्यूसुद्धा झा होऊ शकला असता.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण पेशंट डॉक्टर आहेत आणि आत्ताच हल्लीच्या काळामध्ये दोन तीन वर्षापासून हा करोना जो आहे हा राक्षस हा जनतेला त्याचप्रमाणे डॉक्टरांनासुद्धा भेडसावत होता. तर मला हे विचारायचं आहे की आपला अनुभव या करोना काळामध्ये कसा होता?
कोरोना काळामध्ये फक्त मी सर एक महिना दवाखाना बंद ठेवला माझा. वरून तसे आदेश होते की कोणी काही म्हणजे प्रॅक्टिस वगैरे असं करू नका हे ते असे, तर तहसील लेवलवरून. तर मग मी माझ्या मिसेससोबत जात होतो. मिसेस सर्व्हिसला आहे जिल्हा परिषदमध्ये, नर्स आहे, आणि मी तिच्यासोबत जात होतो. तर आम्ही खूप जवळून सेवा केली. त्यानंतर मग मी एक महिन्यानंतर माझा दवाखाना सुरू केला. तर आम्ही कोरोना काळामध्ये दोन वर्ष कंटिन्यू पेशंटची सेवा केली, जवळून सेवा केली, म्हणजे चेकअप करणे, इंजेक्शन देणे, तपासणे, गोळ्या लिहून देणे, पुन्हा गोळ्या समजून सांगणे. पण तो आमच्या घरी आम्हाला कोणालाच कोरोना झाला नाही, कारण का आम्ही जे सेवा केली त्यात कधीच कोणा पेशंटपासून अवासवा म्हणजे पैशाची वसुली केली नाही. मोजके जे आपली फी आहे आणि जेवढे आवश्यक आहेत तेच पैसे घेतले, त्याच्या व्यतिरिक्त एक रुपया जास्त घेतला नाही. तर मोजके पैसे घेतल्यामुळं माझा एवढा लाभ झाला की मला साडेसात लाखात बारा म्हणजे अकरा रूमचं घर मिळालं सर. आणि त्यांनीसुद्धा घरमालकांनी सांगितलं की आम्ही घर तुम्हालाच देऊ, दुसऱ्याला देणार नाही. हा सगळ्यात मोठा लाभ झाला सर.
जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण जेव्हा घेतली आणि त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर ह्या आपल्या अनुभवातून आपण जे आपले मित्रपरिवार आहेत, त्याचप्रमाणे जे नातेवाईक आहेत, आप्तेष्ट आहे आणि जो जनसमुदाय आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
या भक्तीत आल्यामुळं सर सगळ्यात म महत्त्वाचा फायदा तर हा झाला की व्यसन सुटले सर. मी आधी मांस, मदिरा वगैरे, त्यानंतर सिगरेट वगैरे पित होतो, पान खात होतो. तर हे तर नामदीक्षा घेतल्याबरोबर सर याचा एवढा मोठा लाभ झाला का माझे व्यसन सैनिकच म्हणजे तेव्हाच्या तेव्हाच सगळे सुटून गेले सर. हा सगळ्यात मोठा लाभ झाला सगळ्या नातेवाईकांना आणि सगळ्या जे बी माझा इंटरव्ह्यू बघत लोक पाहत असतील किंवा जगत पाहत असतील त्यां त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की संत रामपालजी महाराजाच्या शरणात आल्यामुळं तुम्ही सगळ्यात मोठा तुमचा लाभ हा होईल का तुम्ही व्यसनमुक्त व्हाल आणि व्यसनमुक्त झाल्यामुळं तुमची आर्थिक परिस्थिती सुधरेल. आर्थिक परिस्थिती सुधरल्यानंतर घरची घरचीसुद्धा कंडिशन तुमची ॲटोमॅटिकच चांगली होईल. त्याच्यामुळं सर्व जगत आणि भगतना माझी हात जोडून नम्र विनंती आहे की तुम्ही संत रामपालजी महाराजाचे पुस्तक वाचा, सत्संग ऐका, टी व्हीवर सत्संग येतो गुरुजीचा तो ऐका आणि ऐकल्यानंतर जसे माझे सगळे व्यसनं गेले, सगळे सुटून गेले आणि माझं जसं कल्याण झाला, मी जसं सुखी झालो तसे तुम्हीसुद्धा होऊ शकता. अशी माझी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही गुरुजीचे सत्संग ऐका, पुस्तक वाचा, ज्ञानगंगा वाचा, जिने की राह वाचा, जगण्याचा मार्ग वाचा आणि जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्ही गुरुजीच्या शरणात या.
सर, जसं तुम्ही आज जनतेला आव्हान करत आहात की सर्व जनतेने एकदा तरी संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्यायला हवं आणि जर ते पटत असेल तर त्यांनी लवकरात लवकर वेळ न घालवता संत रामपालजी महाराजांच्या शरणात यायला काही हरकत नाही. तर ह्या अनुषंगाने मला असं विचारायचं आहे की जर एखाद्या व्यक्तीला जाणवलं, तो जागा झाला की मलासुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायची, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजाच्या शरणात यासाठी सर्व जगत आणि भगत यांनी जे विविध चॅनल चालतात टी व्हीवर, त्याच्यात जे संत रामपालजी महाराजाचे सत्संग चालतात त्याच्यावर खाली एक पट्टी चालते, त्याच्यात नंबर राहतात, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही त्या कॉल करून तुम्ही नामदीक्षा घेऊ शकता. फ्री ऑफ कॉस्ट नामदीक्षा आहे, कुठलाच चार्ज लागत नाही. तुम्ही जिथं कुठे असाल तुमच्या आजूबाजूला जे सेंटर असेल ते तुम्हाला कळवलं जाईल.
सर, जसं मी आता माहिती दिली की संत रामपालजी महाराजांचे सत्संग विविध चॅनलवर आज प्रसारित होत असतात आणि सत्संग चालू असताना टी व्ही चॅनलवर काही नंबर येतात, त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळते आणि तेथे जाऊन तो साधक अगदी मोफ्तमध्ये, अगदी फुकट, कुठलाही न चार्ज लागता तो संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकतो. दिलेली आपण जी माहिती आहे त्याबद्दल धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.